नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला फ्लॉवरचे म्हणजेच कोबीचे पराठे म्हणजेच दशम्या म्हणजेच धपाटे बनवायचे आहेत. ह्या दशम्या वेगवेगळे मसाले घालून बनवले जातात. आपण एक प्रकार बघणार आहोत. आणि नवीन असाल चॅनलवर किंवा माझं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या व न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आपण आता धपाटे बनवूया. आज आपल्याला कोबीचे म्हणजेच फ्लॉवरचे पराठे म्हणजेच दशम्या बनवायचे आहेत. त्यासाठी आपण ह्या कोबीला निवडून तिचे तुकडे करून घेऊ. ह्या फ्लॉवरमध्ये आळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित निवडायचं. आणि फ्लॉवरचे तुकडे केल्यानंतर त्यांना साधारण पंधरा वीस मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. त्यामुळे जर आळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातील आणि दुसरं कारण म्हणजे कीटकनाशक फवारणीचे जे काही घटक असतात तेही निघून जातील. त्यानंतर कोबीच्या तुकड्यांना आपण शिजवून घेणार आहोत. शिजवण्याच्या वेळेस पाणी सहसा घालू नका आणि शिजवताना हळद मीठ घालून घ्या चवीनुसार. कोबी शिजेल तोपर्यंत आपण मसाले बघून घेऊया. हे मसाले वापरण्याऐवजी जर तुम्हाला हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून दशम्या करायच्या असतील तर करू शकता. चार टेबलस्पून आपण हे धने घेतलेले आहेत. चार टेबलस्पून शोप घेतलेली आहे. तीन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. साधारण एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. साधारण एक इंच आल्याचा तुकडा घ्या. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्या चवीनुसार लाल मिरच्या घ्या. ह्या मिरच्यांऐवजी लाल मिरचीची पावडर घेतली तरी चालू शकते. हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. फ्लॉवरची भाजी म्हणजेच कोबीची भाजी शिजून तयार आहे. भाजी शिजवताना थोडी मऊ शिजवायची म्हणजे आपल्याला भाजी कुचकरताना सोपी जाईल. वाटणचा मसालाही दळून तयार आहे. आता आपण कोबीच्या भाजीला कुस्करून घेणार आहोत. वाटी वगैरे नाही कुस्करलं तरी चालू शकतं. कोबीची भाजी कुस्करून तयार आहे. हे आपण दशम्यांचं पीठ घेतलेलं आहे. दशम्यांचं पीठ आम्ही स्पेशल दळतो. पीठ दळताना एक किलो गहू घ्यायचे आणि एक किलो दुसऱ्या कोणत्याही डाळी आपण मिक्स करू शकतो. ज्वारी घालायची असेल तर ज्वारीही घालू शकतो. त्यामुळे आपल्याला गव्हाबरोबर ज्वारीचे व इतर डाळींचेही पोषण तत्व मिळतं. त्यामुळे असं दशम्यांचं पीठ नक्कीच दळून ठेवा. तुमच्याकडे असं दशम्यांचं पीठ नसेल तर गव्हाच्या पिठामध्ये एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी कळण्याचं पीठ असं तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये सर्व पीठ मिक्स करून तुम्ही दशम्याचं पीठ बनवू शकता. या भाजीमध्ये व पिठामध्ये आपण दळून ठेवलेला मसाला होता तोही घालून घेऊ.
हळद व मीठ आपण भाजी शिजवताना घातलेलं होतं. जर तुम्ही टाकलेलं नसेल तर हळद मीठ आता टाकून घ्या. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत व आवश्यक असेल तेवढं पाणी घालून जसं आपण पोळ्यांचं वगैरे पीठ मळतो तसं हे पीठ आपण मळून घेणार आहोत. दशम्यांचं पीठ मळून तयार आहे. दशम्या लाटण्यासाठी आपल्याला कोरडं पीठ लागेल. तेल किंवा तूप घ्या. आता दशम्या करण्यासाठी आपल्याला पिठाचा एक गोळा तोडून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित परत मळून घ्यायचा. त्या एका गोळ्याचे दोन तुकडे करायचे, म्हणजेच दोन लाट्या बनवायच्या. त्या दोघं गोळ्यांवर आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. वरून कोरडं पीठ भुरभुरून द्यायचं, त्यामुळे आपल्या पोळ्या किंवा पराठे हे छान फुगतात. त्या दोघं गोळ्यांना आपण जोडून घेणार आहोत. या दोघं लाट्या आपण जेवढ्या चांगल्या जोडून घेऊ, भाजताना आपला पराठा किंवा पोळी चांगल्या प्रकारे फुगेल. आता दोघं बाजूंनी आपण कोरडं पीठ लावून घेणार आहोत आणि आपण जशी पोळी लाटतो तशीच आपली दशमी म्हणजेच धपाटा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपला धपाटा लाटून तयार आहे. आता आपण तापलेल्या तव्यावर तूप किंवा तेल घालून घेऊ आणि छानपैकी पसरवून घेऊ. ह्या तव्यावर आपण आता आपला धपाटा टाकून घेणार आहोत. दोघी बाजूंनी उलटसुलट करून छानपैकी आपण धपाटा भाजून घेऊ. भाजताना आपण वरून तूप टाकून घेऊ. पूर्ण दशमीवर आपण तूप पसरवून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व दशम्या म्हणजेच धपाटे म्हणजेच पराठे भाजून घ्यायचे आहेत. ह्या दशम्यांना आपण चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, तेलाबरोबर किंवा तुपाबरोबर खाऊ शकतो. तुम्ही दशम्या कशाबरोबर खाता तेही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. नक्कीच करून बघा कोबीच्या म्हणजेच फ्लॉवरच्या दशम्या आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा झालेल्या आहेत त्या. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका आणि इतरांना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.